नमस्कार, मी शामराव mokashi आणि आता आपण आहे टाटा पॉवरला आणि इथं आता जनजागृती चाललेली आहे. वाहतूक विभागानं एवढे फाईन वाढवलेले आहेत आणि आता सर्वसामान्य लोकांना जीवन जगणं, रस्त्यावरती वाहनं चालवणं हे फार मुश्किल झालेलं आहे. तर आता जर आपण वाहन चालवताना सीटबेल्ट नसेल आपल्याकडं तर पहिला 100 रुपये दंड होता आणि आता तो बघा 1000 रुपये दंड झालेला आहे. म्हणजे आता सीटबेल्ट जर तुम्ही लावला नाही वाहन चालवताना तर 1000 रुपये हा दंड आहे. आणि जर आता आपण मोटरसायकलवरनं जातो, कोण आपला मित्र वगैरे भेटतो आणि जाता जाता त्याला लिफ्ट देतो, पहिला 100 रुपये दंड होता पण आता 1000 रुपये पुरा दंड झालेला आहे हो, हा 1 मार्चपासून. आणि मग आपल्याकडे जर हेल्मेट नसेल मोटरसायकल चालवताना पहिला 100 रुपये होता आणि आता तुम्हाला 1000 रुपये दंड झालेला आहे, 1000 रुपये. आणि एवढंच नाही तर तुमचं 3 महिने लायसन्ससुद्धा कॅन्सल होतो. त्याच्यामुळं आता सर्वसामान्यांनी जीवन कसं जगायचं, वाहन मालकांनी काय करायचं हेच मोठं हे झालेलं आहे. आणि जर तुमच्या वाहनाचा विमा नसेल, विमा नसताना जर तुम्ही वाहन चालवलं तर पहिला तो 200 रुपये दंड होता. म्हणजे पहिल्यांदा जर तुम्ही घावला तर तिथं आता 2000 रुपये दंड आहे हो, 2000. वाहन मालकांनी हे लक्षात ठेवा. आणि जर मग तुम्ही आज पकडलं आणि लगेच उद्या त्याला हवालदारानं पकडलं तर पुन्हा 400 रुपये दंड पहिला होता आणि आता 4000 रुपये दंड झाला आहे हो. दंड दुसऱ्यांना पकडलं तर आणि 3 महिने त्याला तुरुंगसुद्धा होऊ शकतो. एवढं कायदं बेकार झालेत, काय करतंय सरकार काय कळत नाही. आणि मग जर आपण वाहन आपलं धोकादायकपणे चालवत असलो तर पहिलं 500 रुपये हा दंड होता आणि आता 5000 रुपये दंड झालेला आहे हो दंड. आणि जर आपण वाहन मर्यादेपेक्षा जादा वेगानं चालवलं तर पहिला 500 रुपये दंड होता, आता 5000 रुपये बघा दंड झाला आहे. आणि जर आता तुम्ही सिग्नल आहेत ना रस्त्यावरती सिग्नल, पहिला सिग्नल तोडला ना 500 रुपये दंड होता आणि आता 5000 रुपये ह्या सरकारनं दंड केला आहे हो. काय करायचं गोरगरिबांनी, कशी वाहनं चालवायची, कर्ज काढून घेतलेली आहेत. आणि आता मोबाईल हे प्रत्येकालाच गरजेचं झालेलं आहे. आणि वाहन चालवताना जर तुम्ही मोबाईल चालवत असेल ना तर पहिला 500 रुपये दंड होता आणि आता म्हणजे 5000 रुपये दंड झाला आहे हो मोबाईल चालवताना गावला की. आणि जर मग आपण गाडी चालवत असताना ड्रायव्हिंग लायसन हे प्रत्येकाला ठेवावंच लागतं खिशात, पण कधी आपण विसरतो वगैरे काय असं झालं तर 500 रुपये दंड होता आणि आता डायरेक्ट 5000 रुपये दंड आहे. किती? 5000. आणि मग पुन्हा आता काय समजा आपत्कालीन वेळेला वाहनं जातात, म्हणजे काही संकट वगैरे आलं तर शासनाची वाहनं, पोलिसांची वाहनं जात असतात, सगळे ॲम्ब्युलन्स जात असतात, फायर ब्रिगेडची वाहनं जातात. आणि जर त्यांना तुम्ही रस्ता दिला नाही ना तर पहिला 1000 रुपये दंड होता आणि आता 10,000 रुपये दंड केला आहे हो.
10,000 रुपये म्हणजे. आणि आता तर तुमची जर PUC नसेल वाहनाची, PUC 100 रुपयालाच येते हो. पहिला 1000 रुपये दंड होता आणि आता काय न हो बाबानू, 10,000 रुपये दंड केला PUC तुमची नसली तर. म्हणजे PUC येते 100 रुपयाला, दंड मात्र 10,000. आणखीन त्या का असं बी म्हटलेलं आहे त्याच्यात 6 महिने आम्ही तुरुंगात बी टाकू. म्हणजे काय करते सरकार? काय वाहन मालकांना तुरुंगातच टाकतंय काय? काय कुणास ठाऊक. आता पहिलं जर आपण नशापाणी करून म्हणजे दारू पिऊन जर वाहन चालवत असताना घावलं तर पहिला 1000 रुपये दंड होता, पण आता 10,000 रुपयाचा दंड केलेला आहे. आणि मग दुसऱ्या वेळेला घावला तर 1500 रुपये हा दंड होता, पण आता 10,000 रुपये दंड बी केला आहे आणि 6 महिन्याची तुरुंगवासाची त्याच्यात कारवाई बी झालेली आहे. आणि मग आता आपण जे काही डंपर वगैरे हे सगळे असतात, मोठ्या मोठ्या गाड्या असतात, ह्या ओव्हरलोडनं चालतात, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि हे वाहतूक अधिकारी आणि RTO अधिकारी मात्र धनाना त्यांच्याकडे हप्ते खातात हो, हप्ते खातात, धनाना ओव्हरलोडचे हप्ते खातात. जेवढे डंपर आहेत, सगळ्या ह्या मोठी मोठी वाहनं आहेत, हे वाहतूक अधिकारी, RTO अधिकारी राजरोसपणे हप्ते खातात. परंतु आता जर तुम्ही ओव्हरलोडिंगचं तुमचं वाहन घावलं तर 2000 रुपये दंड होता आणि आता तो 20,000 रुपये केलेला आहे, हे मात्र तुम्ही विसरू नका. आणि आता अल्पवयीन मुलानं जर वाहन चालवलं तर तो जर घावला तर पहिला 2,500 रुपये दंड होता, आता मात्र त्याला 25,000 रुपये दंड केला आहे. म्हणजे जर 16-17 वर्षाच्या मुलानं जर गाडी चालवताना घावला तर पुरा 25,000 रुपये दंड आहे आणि 3 वर्षाची त्याला सजाही होऊ शकते आणि 1 वर्षासाठी वाहनाची नोंदणी रद्द होऊ शकते, हेही ह्या कायद्यात आहे. त्याच्यामुळं सर्वसामान्यपणा लोकांनी काय करायचं? मात्र ह्या राजकीय नेत्यांची, मोठ्या अधिकाऱ्यांची वाहनं मात्र बिनधास्त कुठं बी उभा राहतात, कसे बी चालवतात, त्यांच्यासाठी काय कायदा वेगळा आहे काय? पण सर्वसामान्यांनी जीवन कसं जगायचं हे मात्र ह्या दंडाच्या ह्याच्यातून दिसून येत आहे. तर प्रत्येकानं हा व्हिडिओ ऐका, आपली वाहनं जपून चालवा आणि आपले वाहनाचे पेपर हे अपडेट बी ठेवा. धन्यवाद. Much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब बी करा. धन्यवाद.